मी आहे एकक.
मी आहे दशक.
मी आहे शतक.
मी आहे हजार.
मी आहे दस हजार.
आमच्या दोघांची जोडी मिळून आम आमच्या दोघांची जोडी मिळून आम्ही आहे एकक आणि दशक.
मी एकटीच असते, मला कोणी जोडीदार नाही.
आमच्या दोघांची जोडी मिळून हजार.
आमच्या दोघांची जोडी मिळून म्हणतात हजार.
माझा अंक आहे तीन. तीन एकक.
माझा अंक आहे दोन दशक.
माझा अंक आहे सहा शतक.
माझा अंक आहे चार हजार.
माझा अंक आहे एक एक दस हजार.
आमच्या दोघांची जोडी मिळून आहे आमची तेवीस.
मी एकटीच आहे, माझा आहे सहाशे. आमच्या दोघांची जोडी आहे चौदा.
दोघांची जोडी दहा हजार.
चला तर अशा प्रकारे तुमची संख्या मिळून दाखवा बरं, किती झाली आता. चला, हे आहे चौदा हजार, हे आहेत सहाशे आणि हे आहेत आपले एकक दशक मिळून तेवीस.
हजार.
तेवीस.
म्हणून आपली पूर्ण संख्या तयार झाली चौदा हजार सहाशे तेवीस.